राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथील आशीर्वादनगर परिसरात बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा सुमारे 1,09,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्या भारत सातपुते, वय 30 वर्ष, व्यवसाय स्टाफ नर्स, या आपल्या पती भारत सातपुतेंसह आशीर्वाद नगर येथे राहतात. त्या PMT hospital लोणी येथे नोकरीस आहे. शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास त्यांनी घराला कुलूप लावून ड्युटीसाठी हॉस्पिटलमध्ये प्रस्थान केले. त्याआधी सायंकाळी 5 वाजता त्यांचे पती लग्न समारंभासाठी बीड येथे गेले होते. रविवारी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास विद्या सातपुते या घरी परतल्या. त्यावेळी घराचे कुलूप कडीकोंड्यासह तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. संशय आल्याने त्यांनी घरात प्रवेश करून पाहणी केली असता बेडरूममधील कपाटाचा लॉक तोडून कपडे व इतर सामान खोलीभर अस्ताव्यस्त टाकलेले दिसले. कपाटातील रोख रक्कम व दागिने तपासले असता ते चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. चोरीस गेलेल्या ऐवजात 10,000 रुपये रोख रक्कम, सुमारे 12,000ची सोन्याची ठुशी, 20,000 रुपये किमतीच्या प्रत्येकी 1 ग्राम वजनाच्या 4 लहान मुलांच्या अंगठ्या, 20,000ची 4 ग्राम वजनाची सोन्याची अंगठी, सुमारे 30,000 रुपये किमतीच्या सोन्याचे बाळी व मणी, 5,000च्या सोन्याच्या बाळ्या तसेच अंदाजे 8,000 रुपये किमतीच्या 2 सोन्याच्या नथी असा एकूण सुमारे 1,09,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या प्रकरणी विद्या सातपुते यांनी लोणी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सोमनाथ गाडेकर हे करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी अविनाश लिहिणार, लोणी.